चला.
उचलून थैली.
थोडेसे रडा ना.
नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर हे आहे माझं माहेरचं घर आणि इथे बघा आईचे आणि पिहूचे गार्डनिंगचे कामं चालू आहेत आणि हा सर्व घाट माझ्यासाठी घातलेला आहे, कारण मला हे झाड हवं आहे. आणि हे पिंक सिंगोनियमचं प्लांट आहे, ग्रीन सिंगोनियम माझ्याकडे आहे, ते सुद्धा आईकडनंच नेलेलं आहे. आणि पिहू पण आईला हेल्प करत आहे. माझ्यासाठी झाडं काढता काढता आईने तिच्या पण बऱ्याच झाडांची रिपॉटिंग इथे केलेली आहे. तर बघा हे पिंक सिंगोनियम खरंच खूप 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 सुंदर दिसतं आणि मला तर खूप आवडलेलं प्लांट आहे ते. आणि आता इथे संध्याकाळ झालेली आहे बघा आणि इतका वारा सुटला अचानकच. आत्तापर्यंत छान ऊन होतं आणि लख्ख प्रकाश होता, पण अचानक अंधारून आलं आणि इतके सारे काळे ढग आलेत आणि हवा पण खूप सुटली. आणि आम्हाला 8च्या गाडीने घरी जायचं आहे, त्यामुळे आत्ता जर का पाऊस आला तर आम्ही इथेच अडकतो. आणि उद्या पिहू आरूची स्कूल आहे.
चला पप्पा, चला चला चला.
ते थैली घेतो.
चल ग बाई. नाही आरू, चला येऊ. ओ पप्पा रडा ना थोडीशी, मी चालली ना घरी.
नाही, ते उचलून थैली.
थोडेसे रडा ना.
थैली घे ना का? बॅग ते थैली.
पा माझे केस विस्कटलंय सर्व.
बाई.
थैली घेते मी, घेते बॅग. आमच्या घरी मग हे काय बॅग वगैरे घेऊन निघाली ना.
काऊन कुठे जास्त करतो तुम्ही?
बाय पप्पा.
बाय.
म्हणजे आता महिनाभर राहू का?
हो.
बरं बघ रे, दीदी म्हणते इथंच राहा म्हणते.
जाऊ नका जाऊ नका जाऊ नका जाऊ नका.
चला bye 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 त्यांना म्हटलं पोरगी चालली, थोडंसं रडा बिडा, रडत पण नाही.
Bye bye bye.
माझ्या पप्पाला आठवण येते. चलो.
आणि इथे आपण डिरेक्टली दुसऱ्या दिवशी सकाळी भेटत आहोत. चला तर आरू आणि पिहूची शाळा आहे, त्यामुळे खूप जास्त घाई गडबड आहे आज.
आणि इथे सकाळी सकाळी 5:45 वाजता मी कुकर लावलेला आहे आणि सर्वांच्या झोपमोड केलेल्या आहेत. आरू तर उठलेलीच होती. तर इथे मी कुकरमध्ये आलू लावले होते. तर इथे मी आलू आणि पालकच्या पुऱ्या बनवत आहे. त्यासाठी इथे मी छान बारीक चिरलेला पालक घेतला, उकडलेला आलू आणि सर्व मसाले घेतले. त्यानंतर त्यामध्ये बेसन ॲड केलं आणि मस्त अशी कणिक टाकून छान मळून घेतलं. छान घट्टसरच मळलं, कारण आपल्याला छान याच्या पुऱ्या बनवायच्या आहेत. आणि 10 ते 15 मिनटं हे झाकून ठेवल्यानंतर इथे मी पुऱ्या बनवत आहे. इतक्या टेस्टी बनतात ह्या पुऱ्या, चवीलाही खूप छान लागतात. पिहूला फार जास्त आवडतात आणि आज पिहूच्या शाळेचा पहिला दिवस, त्यामुळे त्याच्या आवडीचं इथे मी नाश्ता बनवत आहे. आणि पिहूच्या आवडीचं असलं की पिहू मस्त टिफिन संपवून आणतो आणि संपलेला टिफिन पाहिलं की मला खूप जास्त छान वाटतं. सो चला तर आत्ता टिफिन तयार आहे आणि पिहूही तयार आहे. आणि पिहू स्कूलला गेल्यानंतर मी सर्व कामं आवरली, क्लिनिंग केली आणि त्यानंतर आता इथे गार्डनिंगचं काम करायला लागले, कारण आईकडनं काही प्लांट्स आणलेले होते आणि रात्रभर ते तसेच होते, तर ते आता मी लावत आहे. आणि त्याचसाठी इथे मी काही कंपोस्ट होतं माझ्याकडे ते घेतलं आणि माती, आणि त्या मातीमध्ये ऑलरेडी रेती पण मिक्स होती. आणि प्लांट लावताना माझं सॉईल मिक्स असंच असतं, एक पार्ट कंपोस्ट असतं, एक पार्ट रेती असतं आणि 2 पार्ट माती असतं. आणि अशा भुसभुशीत मातीतच झाडं व्यवस्थित वाढतात. काळी माती जी आहे ती झाडांची मुळं घट्ट धरून ठेवते, त्यामुळे त्याची वाढ व्यवस्थित होत नाही. आणि अशी भुसभुशीत माती असली की मुळांची वाढ व्यवस्थित होते, त्यामुळे झाडाची सुद्धा वाढ व्यवस्थित होते. तर इथे माझं पिंक सिंगोनियम जे आहे ते मी इथे छान लावलेलं आहे आणि याचं पॉट पण बघा किती सुंदर आहे. त्यानंतर हे जे पिंक सिंगोनियम आहे त्याचे मी 2 कटिंग आणल्या होत्या, त्यामुळे आणखी एका पॉटमध्ये लावत आहे मी. मी अशीच करते नेहमी, एक प्लांट 2 ठिकाणी जरी तरी लावते, म्हणजे एक जरी गेलं तरी दुसरं टिकतं. आणि हे जे स्नेक प्लांट आहे ते माझ्या फ्रेंडसाठी मी आणलेलं होतं. तर त्यानंतर बघा असा वेंधळेपणा माझा चालूच असतो काही ना काही, एक काम करते तर 2 कामं जास्तीचे करून ठेवते. आणि या प्लांटरमध्ये माझं सेफ्लेराचं खूप सुंदर प्लांट होतं, पण ते गेलं कारण तेव्हा पिजन नेट जी आहे ती लावलेली नव्हती आणि तिथनंच कबूतर आत येत होते आणि त्या प्लांटवर त्यांच्या पायामुळे वगैरे नखांमुळे ते सर्व जे पानं होते ते खराब झाली होती आणि तेव्हापासनं पुन्हा त्याला पानंच आलेली नाहीत. आणि हे प्लांट कोणतं आहे म्हणजे त्याचं नाव काय आहे हे मला सध्या आठवत नाही आहे, पण जे आपलं कर्दळीचं प्लांट असतं ना आणि त्याला कसे छान मोठी मोठी फुलं येतात तशाच टाईपची फुलं या झाडालाही येतात.
माझ्या खरं तर या बॅल्कनीमध्ये ऊन येत नाहीत, त्यामुळे फुलं कमी येतात. पण त्या झाडाला जरी फुलं आले नाहीत ना तरी त्यांच्या पानामध्ये इतकं व्हेरिएशन आहे, खूप सुंदर पानं आहेत त्याचे. तसंही ते झाड खूप सुंदर दिसतं. आणि पहा, पावसाळ्यामध्ये झाडांना बुरशी लागण्याचं म्हणजे फंगस लागण्याचं प्रमाण हे खूप जास्त वाढतं, कारण आपण जे काही झाडाला पाणी टाकतो त्याची वाफ होऊन जात नाही आणि झाडामध्ये पाणी जास्त होतं. बऱ्याचदा पावसाचंही पाणी साचतं, त्यामुळे जे मुळं आहे त्यांना बुरशी लागतं आणि आपलं झाड जातं. तर अशा वेळेस मी काय करते, झाडांमध्ये एक एक चम्मच हळद टाकते, कारण हळदही खूप छान फंगीसाईड आहे. आणि मार्केटमध्ये खूप सारे फंगीसाईड्स मिळतात, पण हळद हे आपलं घरगुती आहे आणि स्वस्तात मस्त आहे, तर मी तेच यूज करते. तर इथे बघा, माझे दोन्ही सिंगोनियम जे आहेत लावून झालेले आहेत. आणि त्यानंतर मी आता फ्रीज क्लीन करायला घेतलेला आहे. बघा, कितीही कामं असू द्यात, पण ती कामं जर आपण छान नियोजन करून आणि Smartly केली ना तर आपले कमी वेळामध्ये खूप सारे कामं आपण इथे करू शकतो. आज मला भरपूर कामं करायची होती, त्यामुळे म्हटलं छान आधीच मी नियोजन केलं होतं की मला कोणत्या कामाला किती वेळ द्यायचा. आणि आज मला फ्रीजसुद्धा क्लीन करायचा होता, त्यामुळे मी जे माझ्याकडे लिक्विड बनवलेलं असतं तेच सर्व फ्रीजवर स्प्रे केलं. स्प्रे बॉटलनी आपण जेव्हा लिक्विड स्प्रेड करतो ना तेव्हा सर्वीकडे ते छान स्प्रेड होतं आणि कमीही लागतं. तर सर्व फ्रीजमध्ये मी ते लिक्विड स्प्रे केलं आणि त्यानंतर जे फ्रीजचे पार्ट आहेत ते मी इथे सर्व क्लीन करून घेत आहे. आणि हे माझं काम होईपर्यंत फ्रीजचे जे डाग वगैरे आहेत किंवा काही अन्नपदार्थ सांडलेले असतात तर ते मुरतात आणि क्लीन करायला इझी जातात. तर बघा, इथे मी सर्व पार्ट तिथे क्लीन करून ठेवलेत आणि ते सुकेपर्यंत आता इथे फ्रीज क्लीन करत आहे. तर स्क्रबर घेतला आणि अगदी हलक्या हाताने जिथे जिथे जास्त डाग वगैरे आहेत तिथे मी थोडंसं स्क्रब करत आहे. इथे मी फार जोर लावून नाही करत, कारण फ्रीजला क्रॅचेस पडतात, त्यामुळे फक्त हलक्या हाताने असं थोडंसं घासून घेत आहे. आणि त्यानंतर छान एका कोरड्या कपड्याने संपूर्ण फ्रीज इथे मी क्लीन करून घेत आहे. पावसाळ्यामध्ये फ्रीज नेहमी नेहमी क्लीन करणं खूप जास्त गरजेचं असतं, कारण बऱ्याच ठिकाणी काय होतं, वरच्या साईडनं जे रबर वगैरे असतं ना तिथे बऱ्याचदा बुरशी येते, त्यामुळे पावसाळ्यात तरी वेळोवेळी आपण फ्रीज क्लीन करायलाच पाहिजे. तर बघा, इथे माझा फ्रीज छान असा क्लीन झालेला आहे. आणि प्लीज फ्रीज डीप क्लीन करताना आधी बटन बंद करून प्लगमधनं पिन काढून घेत जा, कारण बऱ्याच अपघात झालेले आहेत फ्रीज मुळे सुद्धा खूप जणांना शॉक लागलेला आहे. त्यामुळे डीप क्लिनिंग करताना पूर्णतः तो बंद केलेला असावा, त्यानंतरच क्लिनिंग करायचं. क्लिनिंग खूप जास्त महत्त्वाचं तर आहेच, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं आपण आहोत, त्यामुळे आपणच आपली काळजी घ्यायची.
थोडासा कंटाळा केल्यामुळे किंवा दुर्लक्ष झाल्यामुळे मोठा अपघात होऊ शकतो, त्यामुळे. तर चला, फ्रीज क्लीन झाला आणि इथे मी पुन्हा फ्रीजचे जे पार्ट आहेत ते सुकलेले आहेत, तर इथे तो पुन्हा रिअरेंज करून घेत आहे. तर आज मी बरीच कामं करायचं ठरवलं होतं, जसं की जे प्लांट्स मला लावायचे होते ते, पुन्हा फ्रीज क्लीन करायचं होतं, देवाची भांडी क्लीन करायची होती आणि हे काउंटर टॉपच्या खाली तुम्हाला जे सर्व दिसत आहे ते सुद्धा मला क्लीन करायचं होतं. तर पाहू आता काय काय होतं ते आज. तर इथे बघा, मी देवाची जी भांडी आहे त्यासाठी इथे सोल्युशन बनवलेलं आहे. जे आपलं नीमसत असतं तेच घेतलेलं आहे मी 1 ते 2 चम्मच आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि तुम्हाला इथे रिझल्ट दिसतच आहे. फक्त ते पाणी आपल्या भांड्यावर ओतलं जरी ना तरी आपलं भांडं अगदी क्लीन होतं. आणि मी अशाच प्रकारे हे जे मॅजिक लिक्विड आहे ते तयार करत असते आणि अगदी इझिली माझे तांब्या पितळेचे भांडे क्लीन होऊन जातात. आधी माझा या कामासाठी भरपूर वेळ जायचा, सोबत हातही खराब व्हायची, पण आता नाही होत. अगदी 5 मिनिटात माझे भांडे छान क्लीन होतात आणि माझे हातही स्वच्छ राहतात. आणि इथे बघा, आईने छान वर्षभर पुरतील अशा खूप साऱ्या वाता मला बनवून दिलेल्या आहेत. मला वाता बनवता येतात, पण त्याला खूप वेळ द्यावा लागतो, त्यामुळे आईच मला अशी वाता बनवून देते आणि वर्षभर त्या मला आरामात पुरतात. आणि त्यानंतर बघा, आई मला नेहमी म्हणत राहते, घरात जास्त भांडे वाढवू नको, खूप पसारा होतो आणि कामही खूप पुरतात. आणि स्वतःच माझ्यासाठी अशी भांडी घेत राहते. बघा, इथे आईने ह्या 6 प्लेटचा सेट घेतलेला आहे. सोबतच 6 जे झाकणं असतात आपण गंजांवर वगैरे ठेवतो, तसं 6 झाकणांचा सेट घेतलेला आहे. आणि हे झाकणांचा सेट खरंच खूप उपयोगी आहे. झाकणं खरंच खूप युजफुल आहे, तर ते मी लगेच वापरायला काढणार आहे. आणि प्लेट्स वगैरे आहेत त्या मी अशाच ठेवून देणार आहे, म्हणजे जेव्हा गरज पडली तेव्हा काढायचं आणि छान पॅक करून ठेवायच्यात. सो चला, आजचा व्हिडिओ इथेच संपवते आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान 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 व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.